नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पुत्रदा एकादशीची व्रतकथा व तिचे धार्मिक महत्त्व. एकदा धर्मराज युधिष्ठिरांनी विचारले, हे जनार्दन, पौष महिन्याच्या शुक्ल पक्षात कोणती एकादशी येते, तिचा विधी कसा आहे आणि या दिवशी कोणाची पूजा केल्या जाते हे सविस्तर सांगण्याची कृपा करावी. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, राजन, पौष महिन्याच्या शुक्ल पक्षात पुत्रदा नामक एकादशी येते. पुत्रदा एकादशीला नामोच्चारणासह श्रीफळ, सुपारी, महाळुंग, इडलिंबू, डाळिंब, आवळा, लवंगा, बोरे आणि विशेषतः आंबे अर्पण करून श्रीहरींची पूजा करावी. त्यानंतर धूपदीपाने आरती करावी. पुत्रदा एकादशीला विशेषतः दीपदान करण्याचे विधान आहे. रात्री वैष्णव भक्तांसोबत जागरण करावे. जागरण करणाऱ्याला जे फळ मिळते ते हजारो वर्षांच्या तपश्चर्येनेही मिळत नाही. ही सर्व पापनाशक उत्तम तिथी आहे. संपूर्ण त्रिलोक्यात हिच्याहून श्रेष्ठ कोणतीही तिथी नाही. सर्व मनोरथे व सिद्धींचे दाता वैकुंठपती श्रीहरी या तिथीचे अधिष्ठाता देव आहेत. प्राचीन काळातील गोष्ट आहे. भद्रावतीपुरीत सुकेतुमान राजा राज्य करीत होते. त्यांच्या राणीचे नाव होते चंपा. राजाला संतती नव्हती म्हणून दोघेही नेहमी दुःखी आणि चिंतित राहत असत. राजानंतर आमचे तर्पण करणारा दुसरा कोणीही दिसत नाही या विचाराने त्यांची पित्रे दुःखी राहत असत आणि या उभयतांनी दिलेले अर्घ दुःखी कष्टी होऊन स्वीकारत असत. एकदा कोणालाही न सांगता राजा घोड्यावर स्वार होऊन घनदाट जंगलात निघून गेले. हरिण आणि इतर पशुपक्षी स्वच्छंदपणे विहार करीत असलेल्या त्या घनदाट जंगलात राजा फिरू लागले. मार्गात कोठे कोल्हेकुही ऐकू येत होती तर कोठे घुबडांचा आवाज. जागोजागी अस्वल आणि हरिण दिसून येत होते. अशा प्रकारे फिरत फिरत राजा जंगलाचे सौंदर्य निहाळत होते. तेवढ्यात दुपार झाली. राजा तहान आणि भुकेने व्याकुळ झाले. ते पाण्याच्या शोधात इकडे तिकडे भटकू लागले. पूर्व पुण्याईने त्यांना एक सुंदर सरोवर दिसले. त्या सरोवराजवळ ऋषीमुनींचे बरेचसे आश्रम होते. राजाने त्या आश्रमांकडे पाहिले. अगदी त्याचवेळी शुभशकून होऊ लागले. राजाचा उजवा हात आणि उजवा डोळा फडकू लागला, जे उत्तम भविष्याचे सूचक होते. सरोवराकाठी अनेक ऋषीमुनी वेदपाठ करत होते. त्यांना पाहून राजा मोठ्या आनंदाने घोड्यावरून खाली उतरून त्यांच्याजवळ गेले आणि त्यांना नमस्कार करू लागले. ते मुनी उत्तम व्रतोपासक होते. राजाने नम्रतेने पुन्हा पुन्हा साष्टांग नमस्कार केल्याने ते म्हणाले, राजन, आम्ही तुमच्यावर प्रसन्न आहोत. राजा म्हणाले, आपण कोण आहात आणि येथे कशासाठी आला आहात हे कृपा करून सांगावे. तेव्हा मुनी राजाला म्हणाले, राजन, आम्ही विश्वदेव आहोत. येथे स्नानासाठी आलो आहोत. माघ महिना येत आहे. आजपासून पाचव्या दिवशी माघ स्नान सुरू होईल. आज पुत्रदा एकादशी आहे. ही एकादशी व्रत करणाऱ्यांना पुत्रप्राप्ती करून देते. राजा म्हणाला, विश्वदेवगण, जर आपण माझ्यावर प्रसन्न आहात तर मलाही पुत्रप्राप्ती करून देण्याची कृपा करावी. मुनी म्हणाले, राजन, पुत्रदा एकादशीचे व्रत खूप प्रसिद्ध आहे. तुम्ही सुद्धा आज हे उत्तम व्रत करा. श्रीहरींच्या कृपाप्रसादाने तुम्हाला अवश्य पुत्रप्राप्ती होईल. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, युधिष्ठिर, अशा प्रकारे त्या मुनींच्या सांगण्यावरून राजाचे हे उत्तम व्रत केले. मग द्वादशीला पारणे सोडून मुनींच्या श्रीचरणी पुन्हा पुन्हा नतमस्तक होऊन राजा आपल्या राजमहलात परतले. कालांतराने राणी गर्भवती झाली. प्रसूतीनंतर राजाला तेजस्वी पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. त्याने आपल्या गुणांनी पित्याला संतुष्ट केले आणि तो प्रजापालक बनला. म्हणून हे राजन, पुत्रदा एकादशीचे उत्तम व्रत अवश्य केले पाहिजे. मी लोकांच्या कल्याणासाठी तुमच्यासमोर या व्रताचे वर्णन केले. जे पुत्रदा एकादशीचे विधिवत व्रत करतात त्यांना इहलोकी पुत्रप्राप्ती व मृत्यूनंतर स्वर्गप्राप्ती होते. या महात्म्याच्या पठन व श्रवणाने अग्निष्टोम यज्ञाचे फळ मिळते. धन्यवाद. ही होती पुत्रदा एकादशीची व्रतकथा आणि हे व्रत केल्याने व ऐकल्याने काय फायदा होईल हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. पुत्रदा एकादशीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.